मित्रांनो स्वागत आहे तुमचं एक नवीन एक ब्लॉगमध्ये. तर आता आलेलो आम्ही, म्हणजे आमचा प्लॅन बनला आत्याचा मुलगा आम्ही सगळे, तुम्हाला याला बघितलं असेल तुम्ही, पण तुम्हाला माहित नसली आत्याचा मुलगा आहे म्हणून, तर रणजित म्हणून माहित असेल. आमचा सगळ्या पोरांचा प्लॅन ठरला की विहिरीला पोहायला जायचं. म्हणजे आज अचानक टीव्ही ठरला सकाळ सकाळी, सगळे पारू शकतात नंतर अजून आहेत ना,
ए आंघोळ केली मी.
खोटं बोलतोय. आता यार अजून आम्ही दोघं थांबलोय, आता बाकीचे लागले नीट नीट बांधलेली विहीर आहे सगळी. आता काय ना चोमू
ए चमन.
भारी जाऊया, त्याला त्याला भूक लागली. तुम्हाला दाखवतो विहीर आता खाली, फक्त मोबाईल पडायला नको विहिरीत. तर ही अशी विहीर आहे, बांधले अजून खाली मोठे पण दिसत नाही. बघू आता वाट बघू बाकी सगळ्यांची. मस्तपैकी वातावरण चांगलं आहे. तर भेटू सगळे मुलं आल्यावर जरा परत चालू करतो मी. पाऊण तासाला वाट बघत बसलोय, पोरं काय याचं नावच घेणार नाहीत. तोपर्यंत आता म्हणजे बसलोय इथं येऊन शेतात, लय वेळ थांबलोय, पोरं काही येईनच नाहीत, नुसतं आलो आलो आलो, एक दोन एक दोन आता सगळे इकडून तिकडून येणार घरनं वगैरे. बघू आता थांबलोय आम्ही, रणवीर येते तिकडून जरा वॉशरूम वगैरे आलो, आम्हीच दोघात उतरतो, बाकी सगळे जाऊ येतील तर येतील हळूहळू. येत आता तुम्हाला दिसतंय असं कॅमेऱ्यात, पण आता याला पाणी वर आहे, पण असं कॅमेरा जरा येऊ दिसतंय ना. बहुत उतरू खालतो, मला इथनं पुढे व्हिडिओ काढता येणार नाही, खाली उतरून करतो. मारी उडी चालू गेलाय सगळ्या. अरे मारा उडी, काय करतात मारा उडी. हा मला ते आहे फक्त मोबाईल पडायचा खाली. दिसतंय हा दिसतंय, तुम्ही दिसत नाही काय, दिसत नाही तुम्ही माझ्या. हा जलपरा असं करतो बाबा मोबाईल मला द्यावं नाही. शिवजयंती दिवस पडलेला मोबाईल कोणाला तर माहित नाही. आता म्हणून नको मोबाईल सोबत उडी मार म्हणजे झालं.
होते होते का अपदावर चढायला? चढलं चढलं चढलं. आता एक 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 चढावर बघू माझ्या कोणाची होती जास्त. थांब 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 हा चल. खाली पूर्ण पडलं पाहिजे, खाली पडून कर चालू, मार की. जलपरा जलपरा परा परा. थांब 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 थांब, माझ्या बघू थांब रे. पाणी जर खाली गेलं कसं मोबाईलचा विषय दुसरं काय नाही रे. मोबाईल गेला तर मग घरचे मला गाडीवर घालतील, जा म्हणतील बाहेर. अरे लय मोबाईल वापरून फेकून दिले असेच. चढावर हा कुठं अलीकडं हा कुठल्या परिसरातला? आता थांब थांब थांब, येतो ना पूर्ण होते. पाहायला काय झालं सर? पाहायला टिंकल टिंकल रणवीर.
तो पडल लागायची बोला लागल्यावर नाही, दोघा लागले रणवीर, रणवीर दोघा लागेल, दोघा लागेल, दोघं बी पडचल. सगळं आले बाहेर बसले जेवण सगळे निवांत आपलं. टावेल काढ, मजनू दाखवते मजनू तू नाही कातील कातील मजनू का आता मोबाईल मध्ये असा खाली बघत बसला इकडे सगळ्यांना बोलतोय मी.
हाय.
पुढं काय प्लॅन आहे?
पुढं काय तुम्हीच सांगा, काय आहे का नाही?
पाटील मध्ये बसले तुमच्या, पाटील पाटील हा शेजारी आहे माझ्यापेक्षा, डाव्या हाताला जवळ आहे ना,
होय. काय हो, पुढं काय प्लॅनिंग आहे?
जाऊन झोपायचं.
चला.
दाखवतो मी फ्रंट कॅमेरा चालू करून ठेवलाय मी. त्याच्या घरी आलोय, रूममध्ये बसलो होतो आम्ही, बसलो आता एसीला मस्त हे त्यांनी सगळं केलं. आता इकडं येतं आहे तसं, इथं पण करायचं आहे. ज्यावेळेस इकडचं सगळं इकडं करणार ना त्यावेळेस
टीम के सर्वर में कैसे ज्वाइन किया?
करून घेऊयात. सेटअपचं कॉन्फिगरेशन बघा सगळं इथं लावलं त्याने,
कहाँ गए हो? वो निकल गए क्या? ठीक है, कब स्ट्रीम बंद किया उसने?
सगळं करूयात. आता थोडे सेटिंग्स लावायचे, सेटअप करायचं, त्यासाठी आलोय मी. करून देऊयात, बघतो थोडं झाले सगळं आता. सेटअप सेटिंगवर लावून दिलं आम्ही, नाश्ता वगैरे करत. आता आपली बी जी एम आयची कुठली सिरीज ना, काय नाव, B J S, B J I S त्यालाच विचारा,
B J S. B J S.
B J हां बी जे बी जे एस नाही दुसरं काय बी जे एस.
असं ते काय.
आता हे अकाउंट आहे बघा तुम्ही, जे म्हणलेलं मी आता सेटअपसाठी करले, अकाउंटसाठी दिलेलं करून. इकडं जे कॅमेरा केला ते ह्याला कॅमेरा बनवला आहे मोबाईलला. इकडं पी सी पूर्ण, इकडं दुसरा मॉनिटर, परत माईक. तर आता हे सगळं सेटअप लावून दिलं असं सगळं करून दिलं. म्हणजे करायचं तर महत्त्वाचं ह्याचंच जे दिसतं तुम्हाला हे हात, तसं करून दिलं, ग्रीन स्क्रीन लावून दिलं, सगळं करून दिलं. माझा मोबाईल दिसत नाही घरी. अरे
ब्लर.
अरे ब्लर नाही, डायरेक्ट काय होते मोबाईल, <laughs> तीन बोटं दिसेल फक्त माझी. तर हा असं करून दिला. आता निघूया तिथं. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करतोय. तर भेटू असे नवीन एक ब्लॉगमध्ये नंतर कधीतरी. श्री स्वामी समर्थ.